देणार नाही. अरे अपना भिडो, अपना भिडो. दिव्यांगांची पेन्शन 6000 झालीच पाहिजे, मिळालंच पाहिजे. सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजे. दिव्यांगांना 6000 पेन्शन मिळालीच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही, देणार नाही. मागण्या आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणतो देणार नाही?
देणार नाही. कोण म्हणता देणार नाही?
कोण म्हणतो देत नाही?
दिव्यांगांची पेन्शन.
निवेदन केलं पाहिजे आमच्यासाठी, दिव्यांगांची झाली पाहिजे.
2024च्या विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी ह्या महायुतीच्या सरकारने जो त्यांचा जाहीरनामा डिक्लेअर केला होता, त्या जाहीरनाम्यातल्या प्रमुख मागण्या अशा होत्या की शेतकऱ्यांची ती कर्जमाफी करणार आहेत, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आहेत, दिव्यांगांना 6000 मासिक पेन्शन देणार आहेत. परंतु ह्या सगळ्या मागण्या फक्त त्यांच्या कागदावरच राहिल्या आहेत. ह्या सगळ्या मागण्यांची खोटी आश्वासनं देत हे सरकार सत्तेवर आलं आहे. सत्तेवर येऊन जवळपास 6 ते 7 महिने झालेत, परंतु आज तागायत कुठल्याही प्रकारचे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय यांनी घेतलेले नाही आहेत. मुळातच काय होतं आहे की फक्त महापुरुषांचे फोटो बॅनरवर लावायचे, त्यांच्या नावाने निवडणुका लढवायच्या आणि त्यांच्या नावावर मतं मागायची, एवढंच फक्त हे सरकार करतं आहे. त्यासाठी आम्ही आता मंदाताई म्हात्रे यांच्या घरावर मशाल मोर्चा घेऊन आलेलो आहे. विषय एवढाच आहे की आदरणीय मंदाताईंनी ह्या शेतकऱ्यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवाव्यात, ह्या मोर्चामागचा हेतू आहे.